सातपूर आयटीआय परिसरातील सिग्नल बाजूला असलेल्या ओरा बार समोर रविवारी रात्री 2:15च्या सुमारास झालेल्या गोळीबाराच्या घटनेनं मोठी खळबळ उडाली आहे. या हल्ल्यात वरुण विजय तिवारी, वय 20, हे आपल्या पायाला गोळी लागून जखमी झाले असून त्यांच्यावर मुंबई नाका परिसरात खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बारमध्ये नाचण्यावरून भांडणातून हा हल्ला झाल्याचा प्राथमिक अंदाज सहाय्यक पोलीस आयुक्त किशोर काळे यांनी सांगितला आहे. दरम्यान या बाबतीत पोलिसांनी CCTV footage ताब्यात घेतले असून काही संशयित ताब्यात घेतले आहे. यावेळी पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त किशोर काळे यांच्यासह वरिष्ठ निरीक्षक प्रकाश अहिरे यांनी तपास सुरू केला असून घटनास्थळी फॉरेन्सिक लॅब पथक पाहणी केली आहे. एकीकडे पोलीस कॉम्बिंग ऑपरेशन सुरू असताना गोळीबार झाल्याने नागरिकांनी पोलिसांच्या या ऑपरेशनबद्दलच प्रश्न विचारले आहेत.
नमस्कार. काल दिनांक 4 ऑक्टोबर रोजी रात्री लेट नाईट सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक ऑरा बार नावाचं एक ठिकाण आहे. त्या ठिकाणी त्या बारच्या खाली एक फायरिंगची घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये यातील जखमी नामे वरुण विजय तिवारी याच्या मांडीमध्ये त्या ठिकाणी एक गोळी लागलेली आहे आणि त्या व्यतिरिक्त त्याला काही इंजुरीज आहेत. याबाबत सदरील जो फिर्यादी आहे किंवा सदरील जो जखमी आहे तो हॉस्पिटलला ॲडमिट असून त्याने दिलेल्या जबाबावरून तसेच इतर जी काही पोलिसांना पण मिळालेली काही गोपनीय माहिती आहे, तसेच इतर काही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावरती यामधील काही आरोपितांना देखील त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्याच्यावरून फर्दर गुन्हा दाखल करणं आणि पुढची जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी सुरू आहे.
तर हा वाद नेमकं कशामुळे झाला?
सकृतदर्शनी आता एवढंच आम्हाला सांगता येईल त्याच्यामध्ये की त्या बारमध्ये काहीतरी त्या ठिकाणी नाचण्यावरून किंवा इतर काही तात्कालिक कारणावरून त्या ठिकाणी तो वाद झाला होता आणि त्याचं पर्यवसन या पुढच्या भांडणामध्ये झालेलं आहे असं सकृतदर्शनी सध्या दिसून येते. मात्र त्याच्यामध्ये अधिक आम्ही सखोल तपास त्या ठिकाणी करत आहोत.
यामध्ये किती जण ताब्यात घेतले?
आतापर्यंत आमच्या ताब्यामध्ये त्या ठिकाणी 4 जण आहेत. 4 जणांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्या बाबतीत अधिक आणखी पुढची पण कारवाई आम्ही त्या ठिकाणी करत आहोत.
सर, रात्री उशिरापर्यंत चालू होता बार.
नाही, सध्या तरी आता त्याचं पुढचं फर्दर आम्ही त्यात डिटेल इन्व्हेस्टिगेट करत आहोत की नेमकं कधी ही घटना घडली आणि त्याला कधीपर्यंत परमिशन होती आणि काय होती, या सगळ्या बाबतीत आमचा सविस्तर तपास त्या ठिकाणी सुरू आहे. ठीक आहे, thank you.